राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची भयंकर अशी वासनेनं बरबटलेली कथा जाणून घेण्यासाठी, स्टोरी जाणून घेण्यासाठी आपल्याला जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या चार ओळी ऐकणं फार गरजेचं आहे. आणि ते ऐकलं की तुम्हाला ते कळणारच आहे बरोबर. विषय असा आहे, त्यांनी 400 वर्षापूर्वी लिहून ठेवलं होतं. पाप पुण्य करोनी जन्मा येती प्राणी, नरदेही येऊनी हानी केली. रज तम सत्व आहे ज्याच्या अंगी, त्याचे गुन्हे जगी वाया गेला. तम म्हणजे काय नरक केवळ, तम म्हणजे काय नरक केवळ, रजतो सबळ मायाजाळ. तुका म्हणे या येथे सत्वाचे सामर्थ्य, तुका म्हणे येथे सत्वाचे सामर्थ्य, करावा परमार्थ अहर्निश. ह्या नरदेह अनेक योनीतून जन्म घेतल्यानंतर हा नरदेह मिळाला आणि ह्या नरदेहाचं कसं बुवा वागायचं आणि कसं काय अक्कल दिली पांडुरंगानी, पण काय कशी वागतात आजच्या स्टोरीमधून तुम्हाला कळणार आहे. ह्या नरदेवाचं त्यांनी वासनेच्या बाहेर जाऊन काय करून घेतलं हे आपल्याला आज बघायचे. आपला कोल्हापूर जिल्हा आहे किंवा सोलापूर जिल्हा आहे, ह्या जिल्ह्यांना लागून कर्नाटकची सीमा आहे. त्या सीमेत कर्नाटकच्या हद्दीत घडलेला हा प्रसंग आहे. यमनप्पा तोलीन, आता ती कन्नड लोकांची नावं थोडी वेगळीच राहतात, तुम्हाला सांगतो. यलनप्पा तोलीन हा 36 वर्षाचा शेतमजूर आहे. त्याच्याकडे जमीन होती 2-3 एकर, पण ती खराट तुराट असल्यामुळे, पिकत नसल्यामुळे, जास्त क्षार असल्यामुळं तो बिचारा काय करायचा, शेजारच्याचे आपले वाट्याने घ्यायचा आणि घरापासून अगदी अर्ध्या किलोमीटरवर हाकेच्या अंतरावर ती जमीन होती, ती तो करायचा. आणि एकटाच आपलं वाट्या तोट्यात येणार, चौथा वाटा तिसरा वाटा काय जसा ठरला असेल त्याप्रमाणे पैसे आल्यानंतर ते आपला घर खर्च चालवायचा. अतिशय सुंदर गोरीपान देखणी नाकशार नाकीडोळी छान अशी त्याची बायको आणि तिचं नाव आहे लकव्वा तोलीन. आता ही लकव्वा जी आहे तिचं वय 30, दोन सोन्यासारखी पोरं, पोरं शाळेत जायची. लकव्वा 30-31 वर्ष सुरू झालं की 30-31 वर्ष थोडीशी धोक्याची घंटा असते, ही सायन्सने सुद्धा सिद्ध केलं आहे तुम्हाला. त्या त्या पिरियडमध्ये स्त्रीला जरा जास्त जपावं लागतं, स्वतःला पण आणि पुरुषांनी पण थोडं लक्ष जास्त द्यावं लागतं. नाही तर काय काय जास्त आता झाल्यात पोरं, प्रपंच झाला, आता काय संपला विषय. आणि तेच नेमकं त्याच्यातून अनेक प्रॉब्लेम तयार होत्यात, अनेक पळून जाण्याचे प्रकार होत्यात, कारण 30 ते 40 हे वय थोडं धोक्याचं असतं. आता विषय असा झाला, ही तोलनप्पा त्यांची घरची परिस्थिती 2 मिनिटात तुम्हाला सांगतो. आता यलनप्पा आहे ना आणि लकव्वा, आता यलनप्पा जिचा नवरा आहे, त्या यलनप्पाचा विषय असा आहे की परिस्थिती थोडी नाजूक होती, गरीब कुटुंब होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याची एक 1.5 एकर जमीन होती तिघा भावात. त्या जमिनीचा वाद चालला होता भावाच्या हिश्श्याचा, तुम्हाला सांगतो. दोन भाऊ त्याच्यापेक्षा तर परिस्थिती चांगली होती. एक जण शासकीय कर्मचारी होता, त्यामुळे त्याला काही लय गरज नव्हती. पण ह्या भावाला ती दोघंजण हा आपल्यापेक्षा मोठा होणार म्हणून त्रास द्यायची, असं बी जगात चालतं तुम्हाला सांगतो. रामायण महाभारतापासून 5000 वर्षापासून भाऊ भावाला मागं उडतो, ते अजून चालले कलियुगात. आणि ज्यांना त्रास होतोय ते बिचाऱ्यांना सांगा, ते कमेंटसुद्धा करतात की भावांचा मला लय त्रास आहे, असा विषय. आणि मग ही दोघं त्या बिचाऱ्याला एकट्याला दाबायचे जरा, त्याला त्याची वाटणी काही देत नव्हती. आणि तो म्हणायचा, आणि ठरलं असं होतं की त्याची 1.5 एकर जमीन होती, बाकी जमीन होती त्यांना, ती 1.5 एकरची वादात आहे ना, त्याला रस्ता नव्हता, लाईट नव्हती, शेजारी चांगले पैसे देत होता त्याचा, पण हीच नाही आमची नाही ऐकायची. आणि शेजारी म्हणायचा जिंकली तर सगळ्याची मिळून का, अर्धा एकर नाही 1 एकर मला नको, 1.5 एकर मी घ्यायला तयार आहे. ह्याला वाळा ती जमीन इथून आपलं 10-5 लाख रुपये येत्यान, इथं काही जमीन आपली सुधारणा करता येत्यान, पाण्याचं सोर्स करता येणं, सगळं म्हणजे व्यवस्थित करता येईन, पण त्याला काय ते विकून देत नव्हते. आणि ते बायकोला म्हणला, आयला आपली परिस्थिती, पोरांचा खर्च ही माझ्या एकट्याने काय ते रेटाना लोक 500-500 रुपयाचा बाजार नाही, त्यात आपण 100-200 रुपयाचा बाजार करतोय, भाज्या ज्या स्वस्त आहेत, बोफळा बिफळा 10 रुपयाला बोफळा तसलंच आणतोय, तू जरा मग प्रपंचाला मदत करशील का? आता ती त्याची जी बायको होती लकव्वा, ती म्हणली प्रपंच दोघाचा बी, मी बी तुम्हाला त्याच्यामध्ये सहकार्य करते, मी बाजार हाट करीन, तुमचं काय लाईट बिल असन हे असन त्या सगळ्या गोष्टी मला उचल तरी कवर घेऊ. ती म्हणली मी कामाला जाईन. आणि त्या बाईने पदर खोसला, म्हणली मी तर आपल्या संसाररूपी रथाचं एक चाक आहे, मी बी 4 पैसे कमी, तुम्ही 4 पैसे कमा, 200 रुपये हजेरी होती बायांना. आता लेबर लय करून गावात अशी परिस्थिती लेबर मिळत नाही. मग ती शेजारच्या आपल्या वावरा शेजारीच एक शेत होतं आणि शेताचा मालक होता विजय करिअप्पा बिलगुंटी. हा 23 वर्षाचा मुलगा आहे, तुम्हाला सांगतो, बिगर लग्नाचा. लग्नाची बघाबघी चालली होती, पण शनी अजून कुठं स्त्री स्पर्श नव्हता केला किंवा स्त्री सुख नव्हतं घेतलं अशा टेपमधला. आणि त्याच्या भलं 10-12 हजाराचा त्याच्याकडं मोबाईल, आणि तो त्या शेती बऱ्यापैकी होती त्याला, 8-10 एकर जमीन, बागायतदार चांगला होता. आणि त्याला ती ऊसाची खुरापणी करायला, ऊसाचं पीक तिथं जास्त होतं, मजूर लागायचं खुरपायला याला त्याला. तर ती 10-5 जणांची टोळी होती, 7-8 जणांनी बायांची ती टोळी बोलवायचा, त्यांना ती उक्ती खुरापणी द्यायचा, कधी रोजानं लावायचा, ते आपला झाडाखाली बसून राहायचा, त्यांना पाणी आणून द्यायचं, फिल्टरचं अमकं तमकं, मोबाईल बघत राहायचा. ह्या मोबाईलवर तो कामोद्योग कामवासना वाढण असे बघायचा. आणि त्याला काय त्यासाठी लय कष्ट करावं लागत नाही, तुम्हाला सांगतो. जसं उघडलं की ते रील्स चालू होत्यात, रील्स चालू झालं की त्या जाड्या बारड्या बाया दाखवण्यात, कोणती डुंगान दाखवतोय, कोण पोट दाखवतोय, कोण काय फुटबॉल दाखवतोय, लाख लफडी त्याच्यात. ही जी नवीन पोरं आहेत ह्या पोरांचं ह्याच्यामुळं फार फाळकं उडतं, तुम्हाला सांगतो. कारण ती पहिल्या काळात असं नव्हतं हो, म्हणजे तुम्हाला असं तुम्ही मस्त अग्नी आहे, तुम्ही मस्त ही आहे, पण एक समाजाची एक भान होतं, आईवडिलांची इज्जतीचं भान होतं की काय चांगलं आणि काय वाईट एवढं कळत होतं 100%. पण आता कसं झालं आहे, ती आईबापाला उरकतंय ती वारं तसं वाहतंय, तुम्हाला सांगतो. ती आईचं ऐकत नाही, ह्यांचा जीव तिळतिळ तुटतोय, त्याला काय घेणं देणं नाही. घरी दूध पे म्हणलं दूध पिणार नाही, ती स्टिंग पिणार बाहेर जाऊन, ती गुलाबी. एक तर असं औषध येते ती, एक तसलं कोल्ड्रिंक आहे 20 रुपयाला, बैलाचं वीर्य येतात मिक्स आहे, ती सुद्धा यांना तपास बी नाही आपण काय पितोय, फक्त ते काय त्यांना मजा येते कोणाला माहिती. मग ती असा विषय. आणि शीत ते बाया त्यांनी लावल्या, त्याच्यात ती लकवा होती. आता झाडाच्या सावलीला बसल्या बसल्या बाया खुरापत्यात, मग हा चोरट्या नजरेने BF इकडं लावायचा आणि तिकडं बाया बघायचा. हा वासना खवळून देणार औषध जल तयार. 8 एकराचा बागायतदार होणार होता पोरगा तो. बघा परिस्थिती कशी, माणसाला हळूहळू कसं हे जग कसं चाले आणि एखाद्या मुलाचं आयुष्य कसं बरबाद होतं तुम्हाला बघायला मिळेल. ही लकवाला त्याच्यात आता काही म्हाताऱ्या, काही तरण्या, काही कशा काही कशा, पण याला तिची फिगर लय अडवायची त्या लकवाची. आणि ती तर 30-31 वर्षाची बाई, 2 मुलाची आई, प्रपंचवाईक बाई, आणि ती हे करायची. आणि त्याच्या बोलणं गप्पा अमकं तमकं ऐकायचं, म्हणजे तो ऐकायचा तिथं बसल्या बसल्या सगळं झालं. तिचं बी काय नाही, मालक होता ही. ह्यांनी त्या बाईसंग थोडी ओळख वाढायला सुरुवात केली. हा तिने डबा सोडला जेवायला, ती म्हणली मला काय बघ ना, मी थोड्या वेळाने जेवण. मग तिला म्हणायचा तुम्ही बायांना तुम्ही तुम्ही तुमच्या पाथव कामाला लागा, लकावा थोड्या वेळाने जेवण, मी माझा डबा अजून यायचा राहिला आहे. मग ते डबा घेऊन यायचा तो, येतानी गोड पदार्थ स्वीट होममधून थोडे गुलाबजाम, बर्फी, चिवडा असले पदार्थ घेऊन यायचा. आणि ही दोघं गप्पा मारीत ही त्यो तिला त्याची ती एक पद्धत होती फसा टाकण्याची, पण त्या बाई आवडत असल्यामुळं तिला गोड बोलणं, तिचं आदरयुक्त बोलणं, जे नवरा ते संग संभाषण करत नव्हता. नवरा आपला तर आपल्या जुन्या पटलीतला होता तो जो यमनप्पा आहे ना, तो जुन्या पटलीतला, म्हणजे कसा की तेवढ्यापुरतं तेवढं ते हाताच्या झोपी झोपी त्याचा हात केल्यावर नाही का तांब्याजवळ येतो पाण्याचा ताण लागल्यावर, मग तिथंच बुटका मारून घ्यायचं आणि तेवढं प्यायचं पाणी आणि झोपायचं, तसल्या प्रकारचा. म्हणजे कामापुरते फक्त 10-15 मिनटाबरोबर बायको, बाकी काय लय डोकं चालवत नव्हता तो. आणि ते आपलं काम म्हणतो असा विषय. पण जे रोमॅन्टिकपणा आहे हे मी तुम्हाला शिकवतोय, तुम्हाला सांगतो. बायको नुसती तुम्हाला शरीर संबंधासाठी नाही पाहिजे आणि त्याचा उपयोग नाही येतो. सगळ्यात महत्त्वाचं त्याला जोडून शरीर संबंध 50% आणि 50% तुम्हाला त्या बाईचं मन जिंकता आलं पाहिजे, त्या बायकोचं मन जिंकता आलं पाहिजे. तिला तिचं काय मन नाही काय नाही, आणि तिला तुमचं मत जिंकला ना तुमचा संसार सोन्या झाल्याशिवाय राहणार नाही. हा माझा ऐका, लय जणांचं झाले आहेत, मला फोन येतात, ते महिला बायको बोलती, मामा म्हणले आमचा नवरा तुमचंही बघितल्यामुळं सुधारला. म्हणजे संबंध कसे करावेत काय, बाया मरून जातात पण बोलत नाही हो. तसं म्हणजे अत्यंत चांगल्या प्रकारच्या गृहिणी असतात, संस्कार असतो, ते बोलत नाहीत काय, पण ते आता थोडं संभाषण माझ्यामुळं वाढायला लागले काहींचं, ह्याचा आपल्याला 100% आनंद आहे. काय विषय दे फक्त एकच आहे, संसार सुखासुखी व्हावा आणि अशी लफडी जफडी आणि ती पळून जाणे आणि ती खून करणे आणि असलं आपल्याला करायचंच नाही, तुम्हाला सांगतो. आता यांचं काय होतं बघा, ह्यांनी तिला गोड बोलण्या बोलण्यात एक दिवस म्हणला लका तुमचं लग्न जरा लवकर झालं आहे काय? अहो, तुम्हाला दोन मुलं आहेत असं कुणी म्हणणार सुद्धा नाही. आता बाई थोडी कमी शिकलेली असल्यामुळं पटकून याच्या फासाला लागली, हा विषय झाला. आणि कोणाला स्तुती आवडत नाही. तुम्ही आता ही व्यासपीठावर बघितलं का, माईक पुढं नेते मागं बसले असतं, एक तर ते हसतेच बघा हाताखालची काय, फक्त स्तुती करायचं काम चाललेलं असतं पाठीमागच्या नेत्याची. आणि ती आपलं स्टाईलमध्ये बघत इकडं तिकडं, ती मला लय हसायचं त्यांच्याकडे बघितल्यावर. म्हणजे कारण आता उद्या जर त्यांनी सांगितलं, ए तुला तिकीट देतो, तू 5 कोटी रुपये दे बरं, त्याला सोडून दिला माझ्या त्यांनी लगेच दुसऱ्याकडे. ही जोकडा दाखवायला कशाला जाण्यावर आपल्याला काय करायची. आता विषय असा आहे, ह्या बाईची स्तुती केल्यामुळे ती जोडी फाकाळली. तिला तिचं स्तुती केलेलं ही वाटा म्हणजे आनंद वाटायला लागला त्याचा की बा चांगला स्तुती करतोय असं तसं. म्हणजे काय फिगर आहे, काय सडपातळ आहे. मला तुम्हाला बघितलं ना की कवळीची शेंग, चवळीची शेंग आठवते बघा, अशी लवचिक वा असं म्हणलं ना. ती आता 23 वर्षाचा पोरगा एवढ्या मोठ्या 31 वर्षा बाईची स्तुती करतो म्हणलं, एका दृष्टीने ती आणटीच होती, ध्यानात ठेवा, एवढा मोठा फरक. ती विवाहित स्त्री ही कुठं त्या कळपातल्या बोकडावानी तुसतुस करतं इकडं बिगर लागण्याचं म्हणल्यावर ती लय बेकार राहतात. आणि मग यांचं जुळलं बुवा, जुळल्याच्या नंतर सिग्नल दिल्यावर हसली, हसली की फसली. आणि मग ती जे ऊस प्रभावित क्षेत्र आहे तिथं काय अशी माडानं डोंगरं कोसळं नाहीत, ते राना रानांचे बरेच फरक असतात. तिथं काही ग्रामीण भागात काही लॉज नसतो आणि कुठं काय झाडे झुडपं नसतात आणि जंगल नसतं. इकडं सगळी आपली पिकं असतात, बागायती बाग असतो, जिरायती बाग असतो. जिरायती बागात वड्या वगळी, याला टेकड्या, त्याच्या आड कार्यक्रम चालतो, बोरीची झाडं अमकी तमकं असं. आणि इकडं जी ऊस बागायत क्षेत्र ना, ऊसाचा कट पश्चिम महाराष्ट्रात फार फेमस आहे, तुम्हाला सांगतो, कोण सांगत नाही पण मी सांगतो तुम्हाला. हां, ती बाऱ्याला लावायला त्या दुनियाला तर म्हणून ते आपले 2-3 पोती असतात तिथं, पोतं ऊसाच्या कटीला टाकलं ना की अख्खा कार्यक्रम. पण त्या ऊसाच्या कटाचं एक चार बाकून दगडावर ते दगडाच्या भिंतीवर पॅक ऊस असतो, त्या कटाला असा रिया लावलेला असतो मध्ये, हवा येण्यासाठी लागतो तो. पण त्याच्यात बी वैशिष्ट्य असते, त्याच्यात जेवढे आत्तापर्यंत पापा करत आले ऊसाच्या कटाला चालू वरचं आबाळ मोकळं असतं, म्हणजे वरची नियती बघत असती, कारण लपडी करणारा सगळं माहिती आहे. मग अशा प्रकारे यांचे शारीरिक संबंध चालू झाले. त्या जो विजय करियप्पा बिलगुंडी 23 वर्षाचाही, आता एवढं बांगळांग डांगळांग बांगळांग मिळाल्यावर त्याला ती खुश झालं ना, म्हणजे त्याला सोपं आहे का म्हणलं आता ही एक्स्ट्राच म्हणजे आपल्याला ही मिळालं आहे ना, त्यांनी इतकं खुश झाला, मग खर्च चालू झाला डायरेक्ट. हां, ते कसं आहे, बाईंनी काय काय घाललं मला फक्त असे उदाहरणं माहीत नाही की बाई पायी, परस्त्री पायी आणि ते संबंधापायी एखाद्याने किडनी ऐकली बुवा, एखाद्याने डोळे ऐकल्यात बुवा, ती सुद्धा करायला बसल्यात लोक, मला अजून माहिती नाही. पण इस्टेट ऐकल्यात, वाडे ऐकल्यात, घरं ऐकल्यात, नोकऱ्या गेल्यात. माझे एक सबस्क्रायबर आहेत, नाव सांगणं उचित नाही, कधी सांगणार नाही तुम्हाला. त्यांनी असं मला कानात सांगितलं की ते ऐकून मला चक्कर आल्यासारखं झालं. तुम्हाला सांगतो, ही सत्य आहे, तुम्हाला एक देवाशपथ एक शब्द खोटं बोलणार नाही.
सरकारी नोकरीतला माणूस, केंद्र सरकारची नोकरी, रिटायरमेंट आहे, आता पुण्यात आहे. त्या माणसांनी 1 कोटी 30 लाख रुपये बायांच्या वर घालवलं नातखोळा, आणि अजून टेन्शन नाही. आणि 1 कोटी 30 लाख तर गाळवलंच, थोडीफार ड्रिंक पण होती जोडीला. आणि आपला एपिसोड बघून ते म्हणले आपण दोन्ही बी सोडून दिले, पण आता एकदम ओके, वजन सुद्धा 3 किलो वाढलंय, सकाळी बाहेर हे करतोय, आयला आपल्याला लय आनंद झाला. पण 1 कोटी 30 लाख सोपं नाही दादा, हे बायांचा नाद लय बेकार. हां, पण ते माऊलीला मला म्हणलं तुम्हाला ती माझा काय संबंध आहे म्हणलं, ते वरच्याने बघितलं, वरच्याने तुम्हाला चांगली बुद्धी दिली आणि तुमचा आत्मा चांगला आहे, चांगलाच होता, थोडीशी धूळ साचली, तेवढी धूळ उडून लागली तुम्ही, तुमचं कल्याण. आता आपण का नाही परत येऊ, ही ह्याच्यामुळं तुझ्या आईला लय एपिसोड माझा लांब होतो. जाऊन द्या, म्हणजे आपलं कसं आहे घरच्या बोलणं बोलणं असतं, बाकी काय काय. आता आपण या करिअप्पावर परत येऊ. यमनप्पा, त्याची बायको लखावा आणि हा जो विजय करिअप्पा बिलगुंडी, लफडं चालू झालं. ह्याच्या पुढं त्या बाई म्हणली मला थोडं आर्थिक 200 रुपये 6 दिवस काम व्हायचं, 7व्या दिवशी बाजार सुट्टी असते, 6 दिवसाचं 1200 रुपये तिथं व्हायचे. तर 1200च्या ऐवजी हे 4-4 हजार रुपये द्यायचा त्याला. 3000 रुपये दिलं तर पैसे. आता हिचं कसं आहे, बायांचं कसं असतं, आता ही नवऱ्याला पैसा लपवणं सुद्धा लय अवघड आहे महाराज, की भाऊ हे आले कुठून, लय लाख लपडी. मग ती काय करायची, ज्या दिवशी बाजार आहे 8-10 दिवस 15 दिवस ती पैसे गपचीप कुठंतरी ठेवायचे एक्स्ट्राचे, आणि ते आलेले नवऱ्याला सांगायचे माझा पगार झाला 1200. ते जे एक्स्ट्राचे पैसे आहेत ते 15 दिवस झाले की ते म्हणले मला माहेरला जायचे. ते आईचा फोन असतो, तुम्हाला माहिती आहे आईचं कसं, ज्याचं 10-20 किलोमीटरवर माहेर आहे ना त्यांना तर लई सोपं, 1 लिटर 100चं टाकले गाडी जाऊन येते ओकेमध्ये 20-30 किलोमीटरवर. मग ती तिथं जाणार माहेराला, मग आईने दिल्यात, आईने शेळ्या ऐकलेल्या दिल्यात, आईने कोंबड्या ऐकलेल्या दिल्यात, आईने बोकडे ऐकलेल्या दिल्यात, असे नवरा बघायलाच नाही, आपल्याच घरात येत आहे ना, जाऊ द्या मरू द्या. ती विषय असा असतो. मग ते पैसे आणि ते संबंधातले शरीर देऊन निर्माण झालेले पैसे, वाईट पैसे हे ते प्रपंचाला लावले जातात. पण ही तर आणून ती लकावा करायची काय माहिती आहे का त्याचं, तिने फक्त फायदा एकच केला, शेळी एक घेतली होती गाबणी, पण ती कर किडूक कर मिडूक, ते किडूक मिडूक हा प्रकार असा आहे ग्रामीण भागात. किडूक म्हणजे काय, ही कानातलं लय जुनं झालं, त्याच्यावर मळ चढलाय, ती आता जाळ मारतो, ह्याचा दांडा वाकलाय, त्याला ती सोनार बिनारांनी आमच्या गावात माडीत बांधली एक जणांनी. हा असा विषय. ती सोनार त्या बायांचं 500 1000 2000 चालूच असतं त्या बायांचं काहीतरी काय तिथं सोन्याचं, तसला विषय. मग ह्याने डागबीग करायला सुरुवात केली. साधारण 60-70 हजार रुपयाला त्याला लागला, अख्खा किराणा भरून द्यायचा, तो ही करायचा. ह्याने बी एवढं डोकं लावलं नाही, गरिबीच्या प्रपंचाला साथ होती चालेल. तिने पण तिची परिस्थिती होती, म्हणले माझ्या प्रपंचाला तुमचा लय आधार लागला बघा. ह्याला काय फरक पडत नव्हता, याच्याकडे अकाउंटला पैसे होतं भरपूर, उत्पन्न होतं, ह्याला फक्त इंटरेस्ट होता तिच्या देहामध्ये. आता हे सगळं चालू असताना मी सांगितल्याप्रमाणे काहीतरी घडतं, कसं घडतं मला बी कळत नाही. हां, मी काय लय लय बुद्धिमान लय पंडित अशाला भाग नाही, मी तुमच्यासारखाच आहे, पण काहीतरी कसं घडतं कोणाला माहिती नाही, त्याच्यातूनच कार्यक्रम होतो बघा. हा, काहींचं घडलं नाही अजून घडणच, पण आता काय घडतं बघा यांचं.
त्या ज्या दिवशी एक दिवस ही शिळी चारायला म्हणून आली, सुट्टीचा दिवस होता आणि ह्यांचं सरलंच होतं सिग्नल. त्याला ते बारका बाटणाचा मोबाईल घेऊन दिला यांनी, सिग्नल बरं राहतं ह्या काटाला हे 5 नंबरचा 7 नंबरचा. गेल्या वेळेस आपण कार्यक्रम केला होता तिथं ते मोबाईलशिवाय होत नाही, तुम्हाला त्या आतल्या गोष्टी कळायच्या नाही, जाऊ द्या मरू द्या. आता ते सिग्नल दिल्याच्या पुढं शिवरीच्या झाडाचं थोडं त्यांनी आधीच मोडून ठेवली होती शिवरी. शिवरीला आवडते शिवळेला, शिळेला शिळी बांधून टाकली. शिवरीला पाडला की म्हणलं हिनं आदाली ओरडत नाही, काय नाही काय नाही, दुपार तास ही झालेलं. पण हा जो कार्यक्रम ती तिचं त्याचं किराणा भरून देणं लकावाला, त्याचं वेगळं ह्या बायांच्यात कुजबून ती बाया लय विचार. खुरापणीच्या बाया अख्ख्या गावाचा रिपोर्ट त्यांच्याकडे होतो, फक्त त्या सांगत नाही तो कुणाला, का तर नवरा बिवरा हाणीन म्हणून. पण कोणाची लपडी खुरापणीच्या बायांच्याकडे कुणाची डिटेल्स असते बघा. हा, आणि हे कुणाला नसलं माहिती तरी CID म्हणून एक खातं आहे बघा. हा, CID चांगल्या चांगल्या केस क्रॅक केल्यात ह्या बायांच्यामुळं. फक्त काही CID अधिकारी तर बाया जिथं काटवणात हागायला जातात त्याच्यात जाऊन साडी नेसून हागायला जाऊन बसायची. आणि हाकता हाकता बाया गप्पा मारायची की अमका तमकाला त्यांनीच मारलं बरं का, आपल्याला काय करायचं जाऊन द्या बरं, पण तेच कुणी आहे बरं का. अशा लय केस क्रॅक झाल्यात महाराष्ट्रात, लय सापडल्यात गुन्हेगार ओरिजिनल, असा विषय. त्याच्यामुळं त्या बायांच्या पोटात काय राहत नाही. त्यांनी सगळीकडे बोबाटा केला. त्या करिअप्पाला त्या तिच्या नवरा जे यमनप्पा त्याला सांगितलं बा कोणतरी, आहे तुझ्या बायकोची काय चडिंद्र ठीक नाही बा, ती ती विजय नाही का आपला शेतमालक, त्याच्याबरोबर लय गुलू गुलू बोलत असते. तेवढं कळलं, हा बी वॉचमध्ये राहिला. शिळी पाला ही बघून खट नंबर 5मध्ये यांना त्यांनी ध्यान ठेवलं. ही आली पूर्ण नांगापोंगा कार्यक्रम, अख्खी साडी नाही काय नाही काय नाही, ह्यो बोंगळा ती बोंगळी. आणि धरलं नवऱ्यानी, नवऱ्याने धरणारच होता कारण तो ट्रेपरच होता, त्यांनी धरलं. बघा त्या ठिकाणी अशी परिस्थिती झाली की तिचा जो नवरा आहे यमनप्पा, त्यांनी ते विजयला मारण्यासाठी गोटा उचलला खालून, तर ते त्या तिची बायको आहे म्हणजे लकव्वा, तिने नवऱ्याला धक्का दिला आणि ऊसात पाडलं. आणि तेवढ्या म्हणजे ही कपडे घेऊन ही बोंगळच पळालं सांभाळांग बांबाळांग, तुम्हाला सांगतो ही पळून गेला. म्हणजे त्या बाईने स्वतः त्या प्रियकरासाठी किती रिस्क घेतली बघा, त्याला तिने वाचाळत तुझा इथून. हा, ही संबंध शारीरिक संबंध अनैतिक संबंध, त्याचं जे वेळ त्याची जी चटक इतकी भयानक असते, हे घ्या तुम्ही, ते किती भयानक असते म्हणून ते म्हणतो त्यापासून लांब राहा, सोन्यासारख्या बायकोला सांभाळा, ही बाहेरच्यांचं काही खरं नाही. तिने जीव लावला. कसा लावला की तिने स्वतःचा देह त्याला अर्पण करून टाकला. काही कर कसं कर भाऊ, मी आहे तुझीच. ती बी तिकडून पैसे वाटायचं, असं बरं ठिकाण चालले महाराष्ट्रात. इथं परिस्थिती झाली की नवरा जेव्हा आला आणि पकडलं, त्या नवरा हाना मारायच्या वेळेस हिने नवरा ढकलून द्यायला काढून दिला, बरं काढून द्या.
तो गेला पळून. पळून गेल्याच्यामुळं ह्याने असा विचार केला, ती बी यंगराट होती, तिचा नवराला यंगराट होता, तुम्हाला सांगतो, पेताड बी होता. तो नाईन्टी मारून आला, त्यांनी तिथं ऊसाचं दांडकं काढलं, ऊस लय लागतो, खापा खापा दोन चार पाठाडात टाकले, शिर्डी उचलून घरी जा मारला. हा, आणि वाकडे तिकडे शिव्या दिल्या, ती गेली घरी. आता ही बामठीच, हिने गेल्या भाकरी टाकल्या, दुनिया झाली. हा संध्याकाळी आलाच बा क्वार्टर लावून. क्वार्टर लावून आला की पोरा बिरांना काय त्यांनी म्हणला, तुम्ही जरा शेजारी जा. 8 वाजल्यापासून 8:30 वाजल्यापासून बा त्याचं पोरगे सहावीला होतं, त्या सहावीच्या पोराचा तो बेल्ट असतो का तो काय उलटाना तिकडून ती लोखंडाची कडी असते, त्या बेल्टकडून जी हाणायला सुरुवात केली, त्याला एक पिन असते बघा, 4-5 पिना तर तिच्या टिंगरातच घुसल्या मागून, इतकं खपकावली बायको त्यांनी. आणि मापाच्या बाहेर जेवण बिवण तुझं काय नको मला, तू धंदा करतीन, आमकं करीन तमकं करीन, लई शिव्या दिल्या कचून. आता ही शिव्या दिल्या ती तर काय बामठीच, प्रियकरला हिने वाचवलेली एकतर हिने कचून मार खाल्ला प्रत्येकाने, कारण कसं आहे चोरच आहे ना, तिथं काय करणार. मग हिने डोकं चालवलं, मग तिच्या नवऱ्यानं डोकं चालवलं. दुसऱ्या दिवशी सकाळच्या पारी गेला ह्याला सासरवाडीला, भावाला आणि तिच्या आईला दोघाला घेऊन आला. आला की बसली मिटिंग घरात, त्याने काही गाव बोभाटा केला नाही. माझ्या आबर माया मिशाला फार हिने कांदा बांधलं, म्हणला बघा इथं राहता काही गरज असताना मी एवढा दडदाकड असताना हे बाहेरच्या पुरुषात संबंध ठेवलं, असं केलं. तिच्या भावाला वस्तुस्थिती दाखवली, त्या आईला सांगितलं. आता ते भाऊ म्हणला आपलीच बहीण आहे, पाया पडतो म्हणला, मग त्याला सोडून देऊ नका, माझीच बहीण, एक जाऊ पदरात घ्या. आई बा ते त्यांचं दुसरं काय करणार, लेक असती, शिवाय ते प्रेम असतं, भावाचं झालं आईचं झालं. ती म्हणली मी आता तुम्हाला शब्द देते. आणि ते देवीचं देवावर परडी हा कार्यक्रम असतो बघा, ते देवीचा परडीचा कार्यक्रम लय गादाळे, म्हणजे ज्यांना त्याची ही आहे ना त्या देवीची भक्ती करायला माहिती आहे की त्याची परडीची शपथ घेऊन जर चुकीचं वागलं तर त्याचा कार्यक्रम त्यांना निश्चित जाणवतो. मग तिने परडी शपथ घेतली, परडी उचलली हातात, म्हणली मी परत नाही. बरं ठीक आहे. त्याच्यावर त्यांनी विषय सोडून दिला. मग भाऊ म्हणला एक महिनाभर मला बहिणीला पाठवा आम्हाला तिकडं. गेले माहेराला निघून. कारण वेळ ही असं औषध आहे की एकदा ते औषध बसलं ना की चांगल्या चांगल्याने दुःख विसरलीत. आता ज्यांना ती एकतर्फी प्रेम आहे त्यांना माहिती आहे की आधी असं वाटायचं तिच्यासाठी मरू का काय, तिचं लग्न जमले, काय करू काय करू, आग लागायची, असा ढण व्हायचा हृदयात. पण लग्न झालं आणि तिथं ती पोरं घेऊन आली ना तर गार झाला गडी, काय करू शकत नाही. त्याने वेळ लय मोठं औषध, वेळ निघून गेली ना ते तात्पुरतं त्याच्यात माणसाला कंट्रोल करायचं असतं, फक्त लय वाहून जायचं नाही. वेळ लय मोठं औषध आहे. ती वेळ निघून गेली, महिना दीड महिना ती भावाकडं राहिली पोरं घेऊन. मग आली परत परत आता मला सुधारली. आता इथं परिस्थिती की ती जी महिला आहे लकवा, तिने मनातून खरं ठरलं होतं आणि तिला एक भीती होती, ती भक्त होती तशी देवीची की बाबा ही माझा पाय घसरलाय, चुकलाय, पदरात घ्या, आता परत करणार नाही मी काय, असं म्हणून तिने मनाची ठरलं होतं की तिने ह्याचा विषय सोडून दिला. याचा झाला ना मोबाईल चालू, ती आलेली कळल्यावर. आता ह्यो काय लांब राहत, तिकडंच राहिला जवळपास शेतीजवळ असं. ह्यो म्हणला तुझं आतापर्यंत कामाला जायचं बंद. याचं कारण असं होतं की त्यांना एक 11 लाख रुपये मिळाले होते. कशाचे?
ती आता जी भाऊ दोघं जण होती, ती जमीन विकायला नडत होती. ते एक जणाच्या भावाच्या पोराचा ॲक्सिडेंट झाला आणि त्याला 6.5 लाख रुपये खर्च कुठं आला? हॉस्पिटलमध्ये आला. आणि मग त्याला वाटलं आता ही जमीन इका बाबा आपण, आता हे बघा हे भाऊ कसं आहे. मग त्याने म्हणलं, ए भाऊ इक चल, ह्याला बरंच आहे. ते 30 लाख रुपयाला जमीन विकली, 11 लाख 11 लाख वाटून घेतलं, त्यांनी त्याचा खर्च भरला. जेव्हा स्वतःला नरड्याला सुरू लागली तेव्हा ते भावाला त्यांनी ती दिलं. ते का सह्या केल्या रजिस्टरकड आणि ती जमीन विकून टाकली. आणि चांगले 11 लाख रुपये घरात आले. हो, हे मला चांगलं पक्क घर बांधतो आता आणि आपला प्रपंचाला आता तू काय कामाला जाऊ नको. आणि त्याच्या नवऱ्याचं म्हणणं एक होतं की बाहेर जाऊन कुठं नाही करते ना, हिला घराच्या बाहेर पूर्ण बंद, तू फक्त मुलांचं बघ, स्वयंपाक बिपाक व्यवस्थित कर, बाकी डोक्याला नको. शिवडी आहे ना ती खपूट विकून टाक तिकडं, आपल्याला शेपाटसुद्धा नको. मग पाहिजे तुला तर मी 10-5 कोंबड्या पाळत भाऊ हिताल तिथं टाइमपास, पण अजिबात आपल्याला नको नको म्हणले हो. नवऱ्याच्या पुढं काय तेव्हा घराचा पाया बाहेरचं पडणं. तिच्या शरीराचा गंध, तिला जी दिवसा डावळ्या सूर्यप्रकाशात ह्यांनी जे संबंध केले होते, तिला जशा स्वरूपात ती पाहिली होती, ह्याला तुम्हाला सांगतो हा इतका आरी गेलता की ह्याला काय करावं आणि ते काय नका, काही करून ती पाहिजे, ह्याला सुसानाच काय. आणि पाण्यावर चित उडालं, सगळं उडालं. आणि ह्याने तिथं फोन करायचा, बरोबर एक सुद्धा फोन उचलला जात नव्हता, वाजून दे कवर बी. ते नंतर सायलेन्स मोडवर ठेवला, ते वाजल्याला कळत नव्हता, दिस दारदार करायचा, ही काय साध्य आहे ना. मग विजयने काय डोकं लावलं, हा पाळतीवच राहिला. पाळतीवर राहिल्यानंतर एक दिवस शिळी इकायची म्हण, पण शिळी ती चारायला म्हणून आली बा ऊसाच्या काढा, तिच्या ऊसाच्या कडाला आली ती. ह्याने बघितलं ऊसाच्या कडाला आलेली आहे तिथं, आणि विळा घेतला, विळ्याने थोडं गवत बी काढायला लागली. तिच्या हातात विळा होता, ती विळ्याने गवत काढताना हा विजय तिचा प्रियकर विजय 1:45 वाजता विजय पाठीमागून आला आणि तिला गच्च मिठी मारली. मिठी मारली की हिने मागं बघितलं की तो प्रियकर उभा. इथं तर हिने तर जीट करूनच टाकला त्याला. ऐ ठरलंय काय माझं काय, मी जख मारली ना मारली, चूक झाली झाली, मी परडी हातात घेतलेली आहे, माझी चूक झालं झालं गेलं गंगेला मिळालं, इथून पुढं माझ्याशी बोलायचं नाही, तुझा फोन तरी उचलते का काय, तुझा माझा काय संबंध नाही. आता एवढ्या उन्हाच्या कारात ऊसाचा कट तिकडं वाट बघतोय, त्याच्यावर टाकलेली पोती वाट बघतोय आणि शोकायला थांबतोय, शिपूर तंगात तुंबलेलं होतं तुम्हाला सांगतो. नाही नाही आज आज कार्यक्रम झालाच पाहिजे मारला. आणि तिला लागला ऊसात वाढायला, ऊसात वाढायला लागले की तिने दिला ठोका ठेवून एक ऊसकाडात नाकाडात टाकले की ही गेलं चिडीला तुम्हाला सांगतो. ती वडती ही करतोय असं म्हणून ती बाई चावली, चावली याला ही मनगाट ते तडतड चावल्याच्या पुढं तिथून पळायला लागली. पण ह्या वासनेने पार येडा झालेल्या आहे विजयनी, तिचा तिचाच येळा घेतला आणि तिच्या मानव वार करायला सुरुवात केली. रक्ताच्या चिळकांड्या उडायला तुम्हाला सांगतो. इकडे तिकडे बघितलं उन्हाच्या कारात कुणी नसतं आणि ती शिळी मग कधी तर तिला काय कळतंय, तिला वारडून वरडून सुद्धा दिलं नाही, तिच्याच पदाने तिचा गळा कापला.
आणि ती मृतदेह त्या कटात तिथं टाकून दिला. तेवढं ती रागाच्या भरात त्याच्या केल्यावर तो बहाणावाला की अरे आपल्याकडून काय झालंय, इकडे तिकडे बोला कोण नाही, गेला पळून तिथून. हा पळून गेला. संध्याकाळी ती आली नाही. ती नवरा शोधत शोधत आला. ती शिळी तिथं चरती या, अंधार पडलेला, शिळी वराडती या, बघितलं ती बायकोचं प्रेतन तीन. आता त्यांनी हे सगळं पाहिल्यानंतर त्या ठिकाणी इतकी अशी परिस्थिती झाली तयार की तिथल्या पोलीस स्टेशनला फोन केला. कुलगोड पोलीस स्टेशन नाव आहे त्याचं. आणि कुलगोड पोलिसांनी तिथं आले, त्यांनी संपूर्ण परिस्थिती पाहिली. तिथं नवरा मानला की एक 4-5 महिन्यापूर्वी ह्या माणसा विजयबरोबर लपड होतं बा, ह्याच्या पलीकडचं काही विषय नाही. आणि मग त्यांनी संशयित म्हणून ह्याला त्याच्याच घरातला आपल्या गावाकडच्या जुन्या घरात तो लपल्याला सापडला. त्याला ताब्यात घेतला, त्याला चमकावला, त्याला रेटला, त्याला कुदाडला. ही सगळं केल्यानंतर त्यांनी सांगितलं की मी माझ्याकडून असं झालं, मला ते ऐनवेळ माझ्या बावण्याच्या बारात होऊन गेलं आणि ते माझं लय उठलं होतं. आणि मग 2 लाख लपडे असते. त्या आरोपीचा जबाब लय खतरनाक असतात, तुम्हाला माहिती नाही कधी. त्या आरोपी प्रत्यक्ष जबाब घेताना बघायला पाहिजे. आरोपी लय घाण बोलतात आणि लय खतरनाक बोलतात, पण सगळं खरं बोलतात का रटावलेलीच असतात तशी. आणि मग त्यांनी ते सांगितलं की माझ्याकडून हत्या झाली. मग रितसर 302 कलमांतर्गत कारवाई करून तो अटक घेतला. आता ही जी केस आहे ही गोकाक या ठिकाणचं पोलीस PM तिथं केलं पोस्टमार्टमचं. आणि ह्या केसमधून आपण असं घ्यायचं आहे की हे जी नवीन पिढी आहे, बऱ्याच वेळा स्त्रियांनी सुद्धा ध्यानात ठेवा की तुमचा प्रियकर शरीराची मागणी करत असेल किंवा काही विवाहित स्त्री पुरुष आहेत, रात्रीच्या वेळेस झोपल्यानंतर पुरुषाचा आपल्या पत्नीला शरीर सुख मागण्याचा हक्क आहे. आणि ते जर मागत असेल ना तर त्याला झिडकारलं जातं, त्याला रिस्पॉन्स दिला जात नाही, त्याला अजिबात दाद दिली जात नाही. त्या भावनेच्या भरात पुरुष काही करू शकतो, ध्यानात ठेवा. आणि ज्याचा का आपला नवरा किती टेम्परेचरपर्यंत जातो आणि काय होतो जे त्याच्या बाईला माहीत असतं. बाई लय हुशार असते, तुम्हाला सांगतो. आणि जे सहन करतो त्याला सहन अजून करायला लावलं जातं. ही वस्तुस्थिती समाजातली. त्याच्यामुळं ह्याच्यातून एक घ्यायचं की हे आंटीच्या नादाला लागलं, ह्याचं तर वाटोळं झालंच, पण तिने जे म्हणजे वाचवला त्याला, एकदा वाचवला ध्यानात ठेवा. ह्यांनी बावण्याच्या भरात जाऊन त्या बाईची हत्या करायला नव्हती पाहिजे. ह्याचं अख्खं आयुष्य आता तुकाराम महाराजांनी ती ओवी सांगितली होती आधी बघा, हा नरदेहाचं अख्खं आयुष्य 8-10 एकर जमीन आहे, त्याला वारस नाही. ही अवलाद आता आतमध्ये 20 वर्ष झालं, हा 23चा 44 वर्ष हा काय झेंडा लावणार आहे मला सांगा इथं. हां, आणि समाजात या आबरू नाही, इज्जत नाही, कुठेतरी दुसावट्याची नाही तर अशीच लपडी जपडी करून ही तोंड असून जाणार, संपलं आयुष्यात वाटलं होऊन दिलं. त्याच्यामुळं मनावर संयम ठेवणं फार गरजेचं आहे. एवढं जरी आपण आजच्या भागातून घेतलं ना तरी लय झालं. आता ही बाग जर बरा वाटला असेल ना तर लाईक करायला काहीच अडचण नाही. रामकृष्ण हरी.